काही अडचण आल्यास संपर्क साधायचा आहे.
पालखी बारामतीत आलेले, पालखीचं आपण स्वागत केलेलं आहे. क- कशा पद्धतीने उत्साह आपल्याला जाणवतो?
पेरीनाथ
आज थोड्या वेळापूर्वी
अहो सर, पुढे घेणार आहो, खाली काय पायात घेऊ का?
संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन बारामतीमध्ये झालेलं आहे.
कृपया काही वारकरी बंधू भगिनींना, भक्तांना काही आपत्कालीन कक्ष या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी सज्ज आहे.
अत्यंत उत्साहामध्ये बारामतीकरांनी आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि नुकतंच आता आगमन झालेलं आहे, आरती झालेली आहे आणि सबंध बारामतीवर वारकऱ्यांचं सगळीकडे रेलचेल झालेली आहे.
कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे. दिंडी क्रमांक अकरा,
सगळे गावातली मंडळी, नागरिक प्रत्येक वारकऱ्याला प्रसादासाठी आपल्या घरी बोलवत आहेत आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण.
कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे. सर्व भाविकांनी लाईनीमध्ये दर्शन घ्यायचं आहे. पुरुष भाविकांची लाईन वेगळी आहे, महिला भाविकांची लाईन वेगळी आहे.
अगोदरची पालखी आणि आत्ताच्या पालखीमध्ये काय फरक जाणवतो?
अ, खरं सांगायचं तर अगोदरच्या पालखीचं मला फारसं माहिती नाही, पण अलीकडची बारामतीची पालखी म्हणले की ऑल ऑर्गनाइज्ड असते.
लाईनीमध्ये दर्शन घ्यायचंय. साधू संत येती घरा चौची दिवाळी दसरा. संतांचं दर्शन घेतल्यानंतर पंढरीच्या पांडुरंगापर्यंत पोहोचता येतं.
अ, बारामतीकरां बारामतीकरांना बारामतीत यायला अ, सबंध महाराष्ट्रातल्या लोकांना
आषाढी वारी निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं बारामती नगरपालिका सर्व कर्मचारी बंधू भगिनी पदाधिकारी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
विठू माऊलीचं आणि आपलं एक वेगळं नातं आहे, ते कसं स्पष्ट करा?
माझे सर्व या ठिकाणी
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अ, मी संत गोरा कुंभाराच्या मातीत जन्मलेली आहे, त्यामुळं वारकरी संप्रदायाशी नाळ माझी लहानपणापासूनच जुळलेली आहे.
चरण सेवा करणारे सर्व तरुण युवक युवती या ठिकाणी उपलब्ध आहेत.
त्यामुळे असे अ, संत मंडळी तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, जेव्हा वारकरी संप्रदाय कुठेही असतात तेव्हा मला मनापासून अ, ह्या सगळ्या गोष्टीची ओढ लागलेली असते आणि जेव्हा आपल्या बारामतीत कधी पालखी येते तेव्हा तर आनंदाला सगळीकडेच ओसंडून वाहते.
वारकरी बंधू भगिनींसाठी पाय दुखत असतील, गुडघे दुखत असतील किंवा कंबर दुखत असेल तर चरण सेवाचा लाभ आपण घ्यायचा आहे. ही सर्वांसाठी नम्र विनंती. सुंदर वारी, स्वच्छ वारी, हरित वारी, पर्यावरणाचं रक्षण आपण सर्वांनी करायचं.
खरं तर बारामतीमध्ये काही बॅनर लागले आहेत.
प्लास्टिकचा वापर करायचा नाही.
या बॅनरवरती आषाढी एकादशीचा मान अजितदादांना मिळावा.
झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण करा.
खरं तर हा मान मुख्यमंत्र्यांना असतो, मात्र तो मान दादांना मिळावा अशी कार्यकर्त्यांची भावना आहे.
घर घराचा, गावचा परिसर आपण सर्वांनी स्वच्छ ठेवायचा आहे.
कार्यकर्त्यांकडून त्या भावना बॅनरद्वारे व्यक्त केल्या जात आहेत.
कृपया सर्व सूचनांची आपण नोंद घ्यायची आहे.
कसं बघताय याकडे?
खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे, माऊलीकडं मागणं मागायचा अधिकार आहे आणि माऊलीला त्यांना पूर्ण करायचा त्यांचा अधिकार आहे.
रामकृष्ण हरी.
त्यामुळे माऊली आणि त्यांचे कार्य, दादांचे कार्यकर्ते जे काय मागतील ते नक्कीच माऊली पूर्ण करतील अशी मला आशा आहे.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा,
माळेगाव कारखान्यात
काय साकडं घातलं पांडुरंगाला की आता काय साकडं, काय इच्छा राहिली?
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे
खरं सांगायचं तर तसा पाऊस झालेला आहे, पण काही ठिकाणी अजून तशा प्रमाणात पाऊस पडलेला नाही.
सर लेपल.
बऱ्याच ठिकाणी पेरण्या राहिलेल्या आहेत.
जीवा, जाता पंढरीसी ऐसे भीमा तीर सांगा कोठे, सांगा कोठे, जाता
माझा बळीराजा कसा सुखी राहील आणि माझा तळागाळातला जनमानसातली सगळी जी लोक आहेत ते कशी सुखी राहतील यासाठी पांडुरंगाकडे नेहमीच सगळ्यांना सुखी ठेव असं मी सांगते.
मा-
बारामतीकरांना पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र आलेलं पाहायचंय, ही इच्छा कधी पूर्ण होईल?
पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी
ती पांडुरंगाची इच्छा आणि सगळ्या बारामतीकरांची.
खरं तर माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली.
ऐसा पुंडलिक सांगा कोठे, सांगा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे
अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल होतं, वीस जवळपास सीट्स त्यांना मिळाले. विरोधकांचा पूर्णपणे सुपडा साफ त्यांनी करून टाकला. सातत्यानं विरोधक म्हणायचे की अजित पवार सहकार मोडतायत. कसं बघताय निकालाकडे एकंदरीत?
खरं तर मी अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सर्व सभासद अ, मतदार बंधू भगिनींचं मनापासून अ, अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी आदरणीय अजितदादांच्या जे काही बोलतात आणि जे काही कृती करतात त्यांच्यावर विश्वास त्यांचा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी एवढं मतदान त्यांना त्यांच्या सभासदांना केलेलं आहे.
जाता पंढरीसी, सुख वाटे जीवा जाता पंढरीसी. रामकृष्ण.
कारण सर्व बारामतीकरांना नव्हे, सगळ्यांनाच माहिती आहे की दादा जे बोलतात ते करतात आणि आजपर्यंत बारामतीकरांनी दादा जे काही बोलतात ते करताना पाहिलेलं आहे, त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी या मत या कारखान्याला सुद्धा भरभरून मतदान केलेलं आहे आणि त्यांना विश्वास आहे की अं, माझ्या शेतकरी अं, कुटुंबाला जो काही त्यांना भाव पाहिजे असेल, ज्या कामगारांना त्यांच्या काही समस्या असतील त्या नक्की सोडवण्यासाठी दादा म, जसे बोललेले आहेत तसे प्रयत्न करतील.
हॅलो, दिंडी क्रमांक नऊ चा ध्वज या ठिकाणी कोणीतरी घेतलेला आहे, तो कृपया या ठिकाणी आणून द्यायचा आहे. कृपया ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर, वाहक आणि चालक यांनी समोर यायचं आहे.